रोपायचे जातात.
राम राम शेतकरी मंडळी, ॲग्रोवन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत.
हॅलो.
मित्रो,
हॅलो, इकडे पेरूच्या बागात,
आपल्या चॅनलला इतक्या चांगल्या पद्धतीने सबस्क्राईब केल्याबद्दल, शेअर केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल खरोखर तुमचा आभारी आहे.
पेरूच्या बागात. काय नाही, शूटिंग चालू होती, पाहतोय.
इतक्या चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळेल असं कधी वाटलं नव्हतं, पण तुमचे हे प्रेम आणि खूप चांगल्या पद्धतीने हा दिलेला प्रतिसाद तर खरंच एक
येऊन पाय, येऊन पाय. शूटिंग चालू आहे पिक्चरची. लवकर ये. रंगवा बोल.
ऋण ज्याला म्हणूया आपण, खरोखर खूप चांगल्या
कोण आहे तिथे?
हॅलो,
पद्धतीने या ठिकाणी जी साथ मिळाली.
मी शूटिंग चालू आहे पिक्चर. मी काम पेरूच्या बागात.
आज काम करायला सुद्धा तुमच्या आशीर्वादाने खूप जादा असं बरं वाटतंय.
ऐकू येतं का तुला? ऐकू येतं का? ये लवकर.
आणि विशेष करून शंका होती की या प्लॅटफॉर्मद्वारे तुमच्या समोर यायचं तर निश्चित होतं, पण नेमक्या पद्धतीने कसा प्रतिसाद मिळेल माहीत नव्हतं, पण हा प्रतिसाद दिल्याबद्दल परत एकदा आभार.
त्या बाई कुणी पैसे द्यायचे, पैसे घ्यायचे.
मित्रो, आज आपण शेवग्याची लागवड कशी करतात हे जाणून घेण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वप्रथम शेवग्याची लागवड करताना जमीन हलकी असेल, मध्यम असेल, हलक्यातली मध्यम भारी असेल, काय हरकत नाही, पण शेवग्याची लागवड करताना शक्यतो गाव पातळीवरचे शेवगे विचारात घेऊन ही लागवड करावी. आता हायब्रिड व्हरायटीज भरपूर आहेत, पण खाण्याला जी पसंती मिळते, मार्केट रेट ज्याला मिळतो, अशा स्वरूपाच्या लागवडी काही फळबागामध्ये, फळभाज्यामध्ये केल्या पाहिजे. आणि म्हणून वैयक्तिकशा माझं असं मत आहे की जर गाव पातळीवरती चांगले शेवग्याची झाडं जर कुणाकडे अस्तित्वात असतील तर त्यांच्या शेंगाच्या बियापासून रोपाची निर्मिती करून जर आपण लागवड केली तर ही मार्केटच्या दृष्टिकोनातून खूप सारी योग्य ठरू शकते. आणि म्हणूनसाठी शेवग्याची लागवड आपण बियापासून, फाटेकलमापासून,
हॅलो. हा,
इव्हन त्याच्या फांद्यांपासून सुद्धा करू शकतो.
ये ना पेरूच्या बागात, ये लवकर.
जर चांगल्या पद्धतीने कुणाकडे शेवग्याची झाडं असतील आणि त्याचे जर 3-3 फुटाचे तुकडे ते फांद्यांचे जर आपण समजा अंगठ्यापेक्षा मोठ्या जशा अशा जाडीच्या, ज्या नजरेला बऱ्याच जाडीच्या वाटतात, अशा जर आणून त्याची लागवड केली तर चांगल्यात चांगलं उत्पन्न आणि विशेष करून त्याचा मार्केट रेट आपल्याला चांगला मिळेल. तरीसुद्धा मित्रांनो, याच्यातल्या ज्या सुधारित जाती आहेत, कोइंबतूर 1 झाली, कोइंबतूर 2 झालं, PKM 1, PKM 2, Konkan Ruchira, तर ह्या जाती मार्केटमध्ये आज उपलब्ध आहेत, उत्पन्नही चांगलं देत आहेत. पण आत्ता आत्ता असं निदर्शनात आलंय की खाणाऱ्यांची त्याला पसंती त्या पद्धतीने मिळत नाहीये.
पण तरीसुद्धा आता मार्केटमध्ये बुवा सगळेच शेवगा गावरान पद्धतीने किंवा गाव पातळीवरचा सिलेक्ट केलेला येईल असं काही नाही आहे. आणि मार्केटमध्ये आज अस्तित्वात असून चांगला रेट त्या शेवग्याला जवळपास बऱ्यापैकी रेट मिळतोय. साधारण 40 रुपयापर्यंत तरी हा शेवगा विकतोय. आता मित्रांनो, 25 रुपये जरी झाड मिळालं आणि 40 रुपये जरी 25 रुपये साधारण किलोचा भाव मिळाला आणि 40 किलो शेंग जरी एका झाडातून मिळाली तर 500 रुपये खोड पडतं. आता या ठिकाणी हा झाला आर्थिक भाग. पण याची लागवड ज्या पद्धतीने मी सांगितली तर कलमांची लागवड न करता जर आपण गाव पातळीवर याच्या फांद्या वगैरे घेऊन जर केली तर अतिउत्तम येऊ शकते, काय अडचण नाही. आणि उपलब्ध झालं नाही तर ह्या हायब्रिड व्हरायटीचा वापर केला तरी काय हरकत नाही. मित्रांनो, याची लागवड करताना शक्यतो खरीप हंगाम का निवडावा, कारण पाऊस असतो. पावसात जर लागवड केली तर रोपे रोमण्याचं प्रमाण चांगल्या पद्धतीने येतं आणि 8 ते 9 महिने पाण्याचं टेन्शन राहत नाही. आहे त्या अवस्थेमध्ये त्याला पाणी मिळत जातं, पाऊस पडत राहतो. आणि उन्हाळ्यासाठी ड्रीप करायला काय विसरायचं नाही, कारण का तर ज्यावेळेस बी आपण फळबाग करतो त्या फळबागेला ड्रीप करणं अनिवार्य आहे. आणि विशेष करून आपल्याला शासनाकडून सबसिडी मिळते, फळबागांतर्गत सबसिडी मिळते, ड्रीपवरती सबसिडी मिळते. तेव्हा ह्या योजनेचा फायदा आपल्या शेतकरी मित्रांनी निश्चितपणे घेतला पाहिजे. मित्र, आता या ठिकाणी शेवग्याची लागवड करताना प्लॉटवरती शिफारस जी आहे ती किमान 16 फुटापर्यंतची आहे. आणि 16 फूट बाय 16 फूटवर जर आपण याची लागवड केली तर साधारणपणे आपल्याला 170 झाडं एकरी लावता येतात. आता 170 झाडं लावताना 170 झाडांची खड्डे ती साधारणपणे 2 बाय 2चा खड्डा घेऊन त्याच्यात शेणखत वगैरे टाकून सुपर फॉस्फेट किंवा आपण 10 26 26 18 18 10 15 15 अशा पद्धतीने जर ते झाडांना लावलं आणि ड्रीप टाकून दिलं तर 8 ते 10 महिन्यामध्ये ते शेंगा द्यायला चालू करतं. मित्रांनो, शक्यतो लागवडीनंतर याच्यावर लवकर तर काय रोग पडत नाही, पण साधारण जून ते ऑगस्टमध्ये थोडासा तांबेरा टाईप पिवळापणा येतो, पान गळायला सुरुवात राहते. आणि त्यावेळेस जर आपण 22 3 साप किंवा M45 प्रति लिटर 1 ग्रॅम जर मारलं, 15 ग्रॅम जर 15 लिटरच्या पंपाला मारलं तर त्याचाही बंदोबस्त होतो. आणि शेवग्याला काही कीड लागत नाही, तेव्हा रासायनिक फवारण्या करण्याची काही शक्यतो गरज पडत नाही. मित्रांनो, या बागेमध्ये प्रामुख्याने एक लक्ष असं ठेवावं लागतं की याच्या खोडाला कीड लागते आणि ती आळी त्या खोडामध्ये जाते किंवा त्या फांदीमध्ये, त्या बुंद्यामध्ये जाते. तर त्यावेळेस कुठल्या तरी एका कीटकनाशकामध्ये कापसाचा बोळा बुडून निऑन झालं, क्लोरोपायरीफॉस झालं, सायपरमेथ्रिन झालं, कुठलं कीटकनाशक घ्या, काय हरकत नाही, भरपूर सारे आज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तो बोळा घेऊन त्या याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे, जिथं जे छिद्र आहे त्याच्यात तो कापसाचा बोळा ह्या कीटकनाशकात बुडून टाकून द्यायचा आहे आणि चिखलाने ते तोंड बंद करून टाकायचे, जेणेकरून त्या आळीचा प्रादुर्भाव जो खोडावरती झालेला आहे तो आतल्या आत संपून जाईल आणि आपलं झाड निरोगी होऊन व्यवस्थितपणे राहील.
मित्र, 8-10 महिन्यानंतर ज्यावेळेस याला शेंगा लागतात आणि ज्यावेळेस त्या शेंगांचा पीळ हा पूर्णपणे सरळ होतो त्यावेळेस ती शेंग तोडणी योग्य किंवा खाण्यायोग्य झाली असं मानायला हरकत नाही. आणि त्या पद्धतीने जर आपण याची प्रतवारी करून मार्केटमध्ये नेली तर चांगला चांगला भाव आपल्याला मिळतो.
हॅलो, मी काय मला तुम्ही तिघे दिसते ना इथून, मग इथून तुम्ही तिघे दिसते ना.
आता मित्रांनो, एका झाडापासून जर आपल्याला 25 ते 50 किलोपर्यंत उत्पादन मिळतं.
हे पाय इकडं सगळं पाय.
आता 25 किलो जरी आपल्याला माल मिळाला, एका झाडापासून 25 किलो माल जरी मिळाला आणि 40 रुपयाचा भाव मिळाला तरी पण आपल्याला साधारण एक झाड 500 रुपयात पडतं. आणि 170 गुणिले जर 500 केले तर किमान आपल्याला 85 ते 90 हजार किंवा लाखापर्यंत आपण या शेवग्याच्या बागेमध्ये रकमे आणती जाऊ शकतो. म्हणूनसाठी मित्रांनो, खर्च काही नाही, फायद्याची शेती आहे. मोकार डाळिंब सारख्या पिकाला आपण एवढा सारा खर्च करतो, 3 लाख खर्च करतो, 5 लाख मिळते आपण भूषणाने सांगतो, हरकत नाही. डाळिंब काय वाईट नाही, पैसे जर मिळाले तर माणूस त्याच्यातही करोडपती झालेले लोक बघितलेली आहेत. पण एवढ्या खर्चामध्ये सुरुवातीला जाणं आपल्यासारख्या किरकोळ शेतकऱ्याचं काम नाही. मुळातच मी हा कार्यक्रम जो आणलेला आहे हा कार्यक्रमच अल्पभूधारकांसाठी, की गरीबातला गरीब शेतकरी कशा पद्धतीने डेव्हलप होऊन आपलं जीवन आणि आपलं कुटुंब चालू शकेल, हा एकमेव उद्देश या चॅनल मागचा आहे. आता आपल्याकडे पैसे नाही तर आपण गरिबी पद्धतीने बा ज्याच्यात फवारण्या लागत नाही, ज्याच्यात बा ज्यादा इन्व्हेस्टमेंट नाही, अशा पद्धतीने पिकं करून पैसे कमवून मग वाटलं तर आपण डाळिंबच काय आणखीन त्याच्या पुढं काय असेल तर लावू, हरकत नाही. प्रयोग करायला शेतीमध्ये कुठलंही लिमिट नाही, पण सुरुवातीला डायरेक्ट हाईटला जायचं आणि त्या ठिकाणी धोका पत्करून घरी यायचं आणि नंतर मग काहीच करण्याची माणसाची ती अवस्था उरत नाही. म्हणून साठी सुरुवात करताना किरकोळात किरकोळ पिकं पाहून ज्याच्यात नफ्याचं प्रमाण जास्त दिसतं, ज्याच्यात धोका कमी वाढतो, अशा ठिकाणी जाऊन अशा पिकांची लागवड करून जर आपण पैसा मिळवला तर आपला आत्मविश्वास बळावतो आणि आपला आत्मविश्वास बळावल्यानंतर आपण काही करायला तयार राहतो. म्हणून साठी मित्रांनो, या शेवग्याची लागवड करा आणि व्यवस्थितपणे उत्पन्न मिळवा. जर हा video आवडला असेल तर आपल्या Agrowon.com.Marathi YouTube चॅनलला निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बहुतांश आपल्या गरीब शेतकरी मित्रांपर्यंत हा पाठवा, का जेणेकरून ह्या पावसाळ्यात अशा काही गोष्टींचा उगम होईल, सुरुवात होईल आणि किमान नाही काही तर 5, 7, 8 महिन्यानंतर या सगळ्या गोष्टीला व्यवस्थितपणे ही बाग रंगारूपाला येऊन आपल्याला पैसे देऊन जाईल. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, जर आवडला असेल तर निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बहुतांश आपल्या शेतकरी मंडळीपर्यंत हा पाठवा. राम राम.
या पोरांना घ्या ना.